तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की लवकरच मुंबईमध्ये म्हाडाकडून प्रथम येणाऱ्यास प्रथम योजना या अंतर्गत जवळजवळ एकशे पंधरा घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. ही जी काय घरे आहेत ती वेगवेगळ्या ठिकाणी असणार आहेत. त्याच्यापैकी जे काही आतापर्यंत म्हाडातून माहिती मिळालेली आहे त्यानुसार शिंपोली कांदिवली या ठिकाणी सात घरे, चारकोप कांदिवली या ठिकाणी दोन घरे, अँटॉप हिल वडाळा या ठिकाणी तीस घरे, तुंगा पवई या ठिकाणी पस्तीस घरे, Mankhurd P M G P colony या ठिकाणी एक घर, मालाड मालवणी या ठिकाणी दोन घरे, एम सी कॉलनी पंतनगर या ठिकाणी दोन घरे, कन्नमवारनगर विक्रोळी या ठिकाणी एक घर आणि भायखळा या ठिकाणी भायखळा बेलासिस रोड या ठिकाणी सहा घरे, ताडदेव क्रिसेंट टावर या ठिकाणी चार घरे, लोअर परेल या ठिकाणी तीन घरे, हेरिटेज टावर सायन या ठिकाणी दोन घरे, J V P D scheme Andheri या ठिकाणी दोन घरे आणि J V P D scheme Juhu या ठिकाणी दोन घरे अशी एकूण नव्याण्णव घरांची माहिती आतापर्यंत म्हाडातून देण्यात आलेली आहे. परंतु एकशे पंधरा घरांची जी काही योजना आहे ती लवकरच मुंबई म्हाडा मंडळाकडून लागू केली जाणार आहे आणि त्याची जाहिरातसुद्धा लवकरच प्रसिद्ध केली जाणार आहे. आणि म्हणून जर तुम्हाला या योजनेत भाग घ्यायचा असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्यावर आम्ही सगळी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. याची जाहिरात लवकरच प्रसिद्ध केली जाणार आहे. धन्यवाद.